नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात शंभर टक्के घटणार सोयाबीनची विक्री. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात शंभर टक्के घटणार सोयाबीनची विक्री. पण फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात शंभर टक्के घटणार सोयाबीनची विक्री. आणि जर फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनची विक्री घटली तर याचा परिणाम सोयाबीनच्या भावावरती कसा होणार, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात शंभर टक्के घटणार सोयाबीनची विक्री. पण फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात शंभर टक्के घटणार या ठिकाणी सोयाबीनची विक्री आणि घटलेल्या सोयाबीन विक्रीचा परिणाम देशांतर्गत बाजारात फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनच्या भावावरती कसा होणार हे जाणून घेऊयात. तत्पूर्वी देशांतर्गत बाजारात सध्या सोयाबीनचा बाजारभाव काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव आहे हा चार हजार चारशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान आहे. देशामध्ये सध्या दिवसाला सोयाबीनची जी आवक आहे म्हणजे विक्री एक लाख ऐंशी हजार क्विंटलच्या दरम्यान आहे. कास्तकार बांधवापाशील जवळपास पन्नास टक्के सोयाबीन बाजारात आले आणि कास्तकार बांधवाकडे सोयाबीनचा साठा आता कमी शिल्लक आहे. यामुळे आपोआप फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री घटताना दिसणार आहे.
ही सोयाबीनची विक्री दीड लाख क्विंटलच्या खाली येणार आहे आणि दीड लाख क्विंटलच्या खाली सोयाबीनची विक्री येण्याचा अर्थ लक्षात घ्या की सोयाबीनच्या बाजार भावाला खालच्या स्तरावरून आधार मिळू शकतो. या आधारामध्ये फेब्रुवारी महिन्या सुरुवातीला सोयाबीनचा बाजारभाव जर चार हजार आठशे पार आणि त्यानंतर जर पाच हजार पार गेला तर आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. म्हणून विक्रीचा विचार यदा कदाचित तुमच्या मनात जर कधी आला तर लक्षात घ्या, जास्त लोभ ठेवू नका. ब्राझीलचं उत्पादन विक्रमी, अर्जेंटिनाचं उत्पादन दुप्पट आहे, लोकसभेच्या निवडणुका आहेत, म्हणून सोयाबीनचा बाजारभाव पाच हजाराच्या वर जाईल अथवा टिकेल या शक्यता नाही. म्हणून फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनच्या विक्रीमध्ये घट झाली, बाजारभावात सुधारणा झाली किती तर चार हजार आठशेच्या भावावर पंचवीस टक्के, पाच हजाराच्या भावावर पन्नास टक्के आणि पाच हजार शंभर पाच हजार दोनशेच्या भावावर उर्वरित पंचवीस टक्के सोयाबीन विक्री करा, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल मित्रांनो शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.